Welcome to our channel. नेहमीचेच कांदे पोहे खाल्लेले असतील तुम्ही तर असे दडपे पोहे देखील एकदा करून बघा. तर इथे बघा मी साधे पोहे घेतलेले आहेत जे आपण रेग्युलरचे घेतलेले आहेत. शेंगदाणे घेतले, टोमॅटो, मिरची, काकडी, कांदा, त्यानंतर इथे कढीपत्ता घेतलेला आहे, लिंबू चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा ओले जे नारळ आहे ते इथे किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आलू शेव घेतलेली आहे, तुम्ही साधी शेवसुद्धा घेऊ शकतात आणि एक शहाळं घेतलेलं आहे. तर आपल्याला एवढं पाणी लागणार नाही, थोडंसंच पाणी लागणार आहे. तर त्यामुळे इथे बघा हे जे पोहे आहेत ते आधी नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हे चांगले खळखळ दोन पाण्याने मी इथे धुवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा पाणी टाकून पोहे चांगले धुवायचे आहेत, म्हणजे भरपूर सारी जी घाण धूळ असते पोह्यांवरती निघून जाते. तर तुम्ही हे जे दडपे पोहे आहेत हे पातळ पोह्यांपासून बनवू शकतात. त्यानंतर तुम्ही हे जे नॉर्मल पोहे खातात त्या पोह्यांपासून पण बनवू शकतात. तर इथे बघा दोन पाण्याने धुवून मी चाळणीवर निथळत ठेवले होते आणि एक पाच दहा मिनिटांनी छान असे हे मोकळे मोकळे निथळून मस्त पोहे भिजलेले आहेत आपले. तर ते एका कटोऱ्यामध्ये मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपले छान दडपे पोहे करण्यासाठी पोहे तयार झालेले आहेत. तर इथे बघा ह्या पोह्यांवरती मी हे जे ओलं किसलेलं नारळ आहे हे यावरती घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जर खोवलेलं नारळ असेल तर ते देखील घालू शकतात. तर अशा पद्धतीने इथे छान नारळाचा मी किस टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर ह्या सर्व कट केलेल्या भाज्या यामध्ये टाकून घेणार आहे. तर सर्वात आधी हा चिरलेला कांदा टाकून घेणार आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्याने छान कांदा, काकडी आणि टोमॅटो तुम्ही चिरून घ्या, यापेक्षा छान बारीक चिरले जाईल. त्यानंतर इथे काकडी ॲड केलेली आहे आणि इथे छान कट केलेले दोन टोमॅटो पिकलेले मी इथे चांगले चिरून यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण ह्या सर्व भाज्या यामध्ये घालणार आहे. खरं तर कांदा आणि ओलं नारळच घालतात यामध्ये, पण मी काकडी आणि टोमॅटो ॲड केला आहे. तुम्ही स्किप करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ आणि साखर टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे अर्धा लिंबू आपण जो कट करून ठेवलेला होता तो इथे मी पिळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व साहित्य टाकल्यावर ह्या दडपे पोह्यांची चव इतकी लाजवाब आणि अप्रतिम अशी लागते. मी बरेच दिवसापासून ही रेसिपी करायची म्हणत होते, पण मला योगच येत नव्हता, तो आज आलाय. तर इथे बघा शहाळ्याचं पाणी मी ह्या तांब्यामध्ये फोडून काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे जवळजवळ अर्धी ते पाऊण वाटी इथे मी शहाळ्याचं पाणी या पोह्यांवरती वरतून शिंपडून घेतलेलं आहे. जेव्हा तुम्ही पातळ पोहे करता तेव्हा तुम्हाला नॉर्मल पाणी पोह्यांवर शिंपडण्याची गरज नाही. हे शहाळ्याचं पाणी तुम्ही पातळ पोह्यांवर हलकेसे शिंपडून घ्यायचं आहे, खूप जास्त ओले करायचे नाहीत पातळ पोहे. आणि हे सर्व साहित्य आपण छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही कधी याआधी दडपे पोहे केलेले आहेत का? आणि जर नसतील केले तर माझ्या पद्धतीने जर तुम्हाला करायचे असतील तर नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि नक्कीच ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, खूप छान आहे. तुम्ही जर ही रेसिपी एकदा केली ना तर तुम्ही हिच्या प्रेमात पडताल, इतकी सुंदर आणि अप्रतिम चवीची ही तयार होते.
तर अशा पद्धतीने बघा हलक्याच हाताने मी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलं आहे, त्यामुळे लिंबाचा रस, साखर, मीठ सर्वत्र व्यवस्थित लागेल आणि पोहे एकदम चवीला छान लागतील. तर त्यानंतर आता बघा आपण मस्त फोडणीची तयारी करून घेणार आहोत आणि हे पोहे आपले इथे तयार झालेले आहेत. तर फोडणी आपण अगदी आपल्या नॉर्मल पोह्यांसारखीच इथे करायची आहे. फक्त आपण ह्या फोडणीमध्ये कांदा घालणार नाही, जो की कच्चा आपण ह्या पोह्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर इथे फोडणी छान मोहरी टाकून करून घ्यायची आहे. तेल तापल्यानंतर मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि शेंगदाणे टाकल्यानंतर इथे मस्त हे आपल्याला तळून घ्यायचे शेंगदाणे फोडणीमध्ये. त्यानंतर इथे फ्रेश जो कढीपत्ता आपण घेतलेला आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि कढीपत्ता आणि शेंगदाणे चांगले मस्त कुरकुरीत होईपर्यंत या फोडणीमध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर इथे मी कट केलेल्या मिरच्या ॲड करणार आहे. मिरच्यांचं प्रमाण तुम्हाला कमी अधिक करायचं असेल तर करू शकतात. ज्यांना तिखट आवडतं त्यांनी यापेक्षा जास्त ॲड करा, कमी आवडत असतील तर कमी मिरच्या ॲड करा. अशा पद्धतीने मस्त इथे चुरचुरीत फोडणी आपली तयार झालेली आहे, जी की या पोह्यांवर मी आता टाकून घेणार आहे. तर याला दडपे पोहे याच्यासाठीच म्हणतात की फोडणी घातल्यानंतर याला एक पाच दहा मिनिटं छान असं दडपून ठेवायचं, म्हणजे छान या फोडणीचा स्वाद या पोह्यांमध्ये मुरतो आणि हे पोहे एकदम मस्त लागतात खायला. तर ही रेसिपी खूप दिवसांपासून ट्राय करायची म्हणत होते, तर आज केलेली आहे आणि केल्यानंतर आमच्या घरातल्या सर्व मंडळींना इतकी छान आवडलेली आहे ही रेसिपी की आता ही रेसिपी वारंवार करण्याची इच्छा होत आहे. एकदाच खाल्ली तर सगळ्यांना आवडलेली आहे. तर तुमच्या घरी देखील याआधी केलेली नसेल तर नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरच्या मंडळींना खाऊ घाला किंवा पाहुणे जरी आले तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने दडपे पोहे करून खाऊ घाला, त्यांना देखील तुमच्यामुळे ही रेसिपी कळेल आणि ते देखील ट्राय करायला लागतील. तर अशा पद्धतीने आपले हे दडपे पोहे इथे तयार झालेले आहेत. तर इथे आपण आता छान प्लेटमध्ये हे सर्व करून घेतले आहेत. वरून परत थोडीशी मी शेव टाकून घेतलेली आहे छान सजावटीसाठी. तर तुम्ही कलर बघून म्हणत असाल की किती सुंदर झालेले आहेत आणि जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की ट्राय करा आणि खा आणि मला सांगा की रेसिपी कशी वाटली आहे. तर खा, प्या आणि मजा करा. Thank you, धन्यवाद.